सर, धर्माचा राजकारणाशी जो संबंध आहे त्यावर आपल्याला काय प्रश्न विचारायचे आहेत. धर्माचा राजकारणाशी जो संबंध येतोय, मध्ययुगीन कालखंडामध्ये शीख धर्माचा उदय झाला, लिंगायत धर्माचा उदय झाला, याचं काय राजकीय हे होती का या गोष्टीला पार्श्वभूमी?
राजकारण, धर्माचा राजकारणाशी संबंध तसा डायरेक्टली काही नसतो, असू शकत नाही. जसा बुद्ध धर्माचा उदय आहे किंवा जैन धर्माचा आहे किंवा नंतरच्या काळामध्ये मनुस्मृतीच्या धर्माचा उदय आहे, याचा राजकारणाशी काही संबंध नाही, याचा समाजाच्या रचनेशी संबंध आहे. आणि त्यामुळे तुम्ही जे म्हणताय त्या तऱ्हेने आपल्याला संबंध राजकारणाचा आणि धर्माचा तसा जोडता येत नाही. म्हणजे तुम्हाला असं दिसेल की मुस्लिम धर्मात जन्माला आलेले राजे आले, त्यांनी जर खरोखरच मुस्लिम धर्म तुमच्यावर लादायचा ठरवला असता, वर्षानुवर्ष त्यांच्याकडे हिंदू स्वतःला म्हणणारे लोकच मोठे मोठे सरदार, पंतप्रधान, मंत्री विंत्री होते, त्यामुळे ते हिंदू धर्म त्यांनी शिल्लकच ठेवला नसता ना. आणि त्यामुळे ते बरेचसे इथे आले, लूट करून परत गेले. इथे स्थिर कोण झाले? इथे स्थिर झाले मोगल झाले. आणि नंतर मुस्लिम इथे आल्यानंतर मुस्लिम धर्मामध्ये गेलेले आदिलशाह वगैरे आहे, हे सगळं जे आहे हे इथलेच लोक आहेत. निजामशाहीच्या मध्ये तर बहामनी राज्य हे ब्राह्मणातून मुस्लिम झालेलेच लोक होते. बहामनी म्हणजे ब्राह्मणातून मुस्लिम झालेल्यांचंच राजे निर्माण झालेले होते. त्यामुळं तशा अर्थाने धर्माचा संबंध हा असण्यापेक्षा तो लुटीचा संबंध आहे, आणखीन शोषणाचा संबंध आहे, कर गोळा करणे आणि राज्य गाजवणे. कुठेही जगामध्ये कुठेही राजेशाही याचा अर्थ लोकांना त्याकडून कर जमा करणं, राजेशाही गाजवणं, आणखी युद्ध करून आपलं कराचं उत्पन्न वाढवणं, हा जातीव्यवस्थेच्या आधारावरच राजेशाही असो नाहीतर सरंजामशाहीच्या आधारावरची राजेशाही असो, याच्यामध्ये धर्म हा फक्त वापरला जातो.
सर, हे शीख धर्म, लिंगायत धर्म ही प्रतिक्रिया होती का मध्ययुगीन कालखंडामध्ये?
लिंगायत धर्म नाही, ते बसवांनांचा धर्म जो आहे तर तो लिंगायत धर्म म्हणून स्थापना झाला. तर ते फक्त लिंगायत धर्माचा प्रश्न नाही आहे, तो प्रश्न जातीव्यवस्थेच्या विरोधी, जातीपासून मुक्ती मिळवण्याच्या दृष्टीनं जे प्रयत्न झाले, समाजाचे उठाव झाले, त्यामधला हा बसवण्णांचा धर्म आहे. बसवण्णांचा लिंगायत धर्म आहे तो त्यातून निर्माण
गुरु नानकांचा शीख धर्म
तो सुद्धा जातीव्यवस्थेच्या विरोधीच निर्माण झाला. जाती खरं म्हणजे जाती पाळल्या जातात तरी सुद्धा, परंतु इतरांच्या पेक्षा तशा नाही. म्हणजे नियमानं बघायचं झालं तर शीख धर्मामध्ये जाती मानत नाहीत, लिंगायत धर्मामध्ये जाती मानत नाहीत. लिंगायत धर्माचा उदय हा जातीव्यवस्था संपवण्यासाठी जातीव्यवस्थेच्या विरोधी झाला, परंतु त्यानंतर त्याच्यामध्ये त्या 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 जाती संपल्या नाहीत, पण तो झाला उदय. जातीव्यवस्थेचाच धर्म आहे. तर ज्याला हिंदू धर्म म्हटलं जातं तो जातीव्यवस्थेचा धर्म आहे असं आपण किती वेळा बोललो. त्यामुळे जातीव्यवस्थेच्या धर्मात जाती आहे त्यात काय विशेष आहे? शीख धर्म हा जातीव्यवस्था मोडण्यासाठी निर्माण झाला तरी त्या जाती टिकलेल्या आहेत. लिंगायत धर्म जातीव्यवस्था मोडण्यासाठी तयार झाला तरी त्या जाती टिकलेल्या आहेत. म्हणजे स्वतःला हिंदू म्हणतात त्या जाती असणार तर जातीवरच आधारलेला धर्म आहे, जाहीर केलेला धर्म आहे की आम्ही जाती पाळणार आणि जाती पाळणारा धर्म म्हणजेच हिंदू धर्म असा असल्यामुळे काय प्रश्नच येत नाही ना जाती यात काही विशेष आहे. पुन्हा आपण चर्चा कशी काय करतो त्याची.